आपण पाहत आहात MALHAR VRUTTA न्यूज चॅनल, जनतेचा खरा आवाज.
मुक्तादेवी शिक्षण प्रसारक मंडळ व पद्मावती देवी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित ग्यानज्योत इंग्लिश स्कूल व ज्ञानसागर इंग्लिश मिडियम CBSE school, Alandi देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्याद्वारे शुक्रवार दिनांक २ जानेवारी २०२६ रोजी सायंकाळी ४ वाजता शाळेचा भव्य असा वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष श्री राजेंद्र विठ्ठलराव घुंडरे पाटील, सौ कीर्ती राजेंद्र घुंडरे पाटील, संस्थापक सचिव, श्री दत्तात्रय जयवंत बांडेसर, कार्यकारी संचालक, श्री यज्ञकांत साहेबराव ढगेसर, कार्यकारी संचालक, तसेच सौ दीपाली तुकाराम इंगळे मॅडम, मुख्याध्यापिका यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्री अशोकराव फडके, अध्यक्ष, भारतीय किसान संघ, श्री गोपाळराव खिलारी, उद्योजक, चाकण व श्री प्रशांतदादा कुराडे पाटील, लोकनियुक्त नगराध्यक्ष, आळंदी नगरपालिका यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमास आळंदीमधील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, पत्रकार बांधव, सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालकवर्ग व आळंदी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांचा शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्प देऊन यथेच्छ सन्मान करण्यात आला. शाळेच्या वतीने आयोजित या अनोख्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी चलचित्राच्या माध्यमातून रामायण, धर्म, कर्तव्य आणि संस्कार अशी थीम ठेवण्यात आली होती. या थीममधून विद्यार्थीवर्ग, पालकवर्ग व उपस्थित सर्वांना रामायणात घडलेल्या प्रसंगांचा बोध घेता आला. यामध्ये इयत्ता पहिली ते 10वीपर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी स्वागतगीत, गणेशवंदना, गुरुवंदना, गुरुकुल शिक्षण पद्धती, सीता स्वयंवर, कैकई, मंथरा व राजा दशरथ संवाद, भरत राम लक्ष्मण संवाद, शूर्पणखाचे राम लक्ष्मण सीता रावण सोबतचा संवाद, सीताहरण, राम लक्ष्मण जटायू भेट, हनुमान राम लक्ष्मण भेट, रावण हनुमान संवाद, रावण विभीषण संवाद, रामसेतू, अंगद रावण भेट, सीता संवाद, रामायण युद्ध, रावण वध, विविध राम हनुमान भक्तिपर गीतांवर नृत्य सादर करण्यात आले. शेवटी शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांमार्फत पालखी दिंडीचे आयोजन करून कार्यक्रमाची शोभा द्विगुणित करण्यात आली. विद्यार्थ्यांनी सादर केलेले सर्वच प्रसंग रामायणाच्या इतिहासाची साक्ष देणारे होते. उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग व पालक वर्गाकडून विद्यार्थी व संस्थेने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे विशेष कौतुक करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे कार्यकारी संचालक श्री दत्तात्रय बांडे सरांनी शाळेच्या स्थापनेपासूनचा इतिहास उपस्थितांसमोर मांडला. तसेच शाळेमार्फत पुढील शैक्षणिक वर्षापासून आळंदी परिसरातील सर्वसामान्य व गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अल्प फीमध्ये दर्जेदार शिक्षण मिळण्याच्या उद्देशाने ज्ञानसागर इंग्लिश मीडियम CBSE school नावे नवीन शाळेची स्थापना करण्यात येत असून याचा लाभ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन केले.
तसेच सौ. साधना वाघमारे मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले, तर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. दीपाली इंगळे मॅडम यांनी कार्यक्रमाची सांगता केली.
विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या या ऐतिहासिक आणि संस्कारक्षम कार्यक्रमाचे सर्व स्तरांतून विशेष कौतुक होत आहे. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांच्या वतीने काढण्यात आलेल्या श्रीराम, लक्ष्मण, सीतामातेच्या पालखी दिंडीने सोहळ्याची शोभा द्विगुणित केली. यावेळी उपस्थितांनी ही दृश्ये आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपली. याची छोटीशी चित्रफीत खास मल्हार वृत्ताच्या प्रेक्षकांसाठी.
मल्हार वृत्ताचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपर्क 8010186630.